लोकांना किंमत वाटली नाही.
तेरा दिवस झाले निशक करीता, तेरा दिवस झाले निशक्र करीता, तेरा दिवस झाले निशक्र करीता, तेरा दिवस झाले निशक्र करीता. नपवासी अनंत माया बापा, नपवासी अनंत माया बापा, नपवासी अनंत माया बापा, पाषाणाची खोळ घेऊन मेघलाला, पाषाणाची खोळ घेऊन मेघलाला.
किती दुःख होतं महाराज चेहऱ्यावरती. तेरा दिवस असणार वाट बघितली हो. एक सांग नव्हतो जाताना काही घेऊन जायचं नाही, पण मधल्या भागात
भूषणे घेते काढूनिया, भूषणे घेते काढूनिया, भूषणे घेते काढूनिया, भूषणे घेते काढूनिया, यमाची हाती बांधूनिया देती, भूषणे घेते काढूनिया, भूषणे घेते काढूनिया, यमाची हाती बांधूनिया देती, भूषणे घेते काढूनिया, भूषणे घेते काढूनिया, काढूनिया भूषण.
सगळं काढून घेतात महाराज. कैला कळतं पण कळून उपयोग होणार.
अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी. जन हे सुखाचे जन हे सुखाचे
मनाला मॉनिटरचा आवाज.
वा, म्हणून महाराज शेवटचं आपलं कुणीच नाही महाराज, सगळेजण सुखाच्या सोबत येतो. जोपर्यंत आपल्या जवळ पैसा आहे ना तो आपल्या जवळ पैसा आहे ना तोपर्यंत सगळे आपले महाराज. ज्या दिवशी तुमचा संपून जाईल त्या दिवशी तुम्ही काडीची सुद्धा किंमत कोण तुम्हाला देणार
नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी प्राण, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, अरे प्राणा भाऊ कुणाचा रे, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोर प्राणा, जोर मेरी बच्चा मेरा, यही घर जिंदगानी, कौन किसी का नहीं रे प्यारे, राम नाम ही सच्चा है प्राण, कळू येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळ, अरे बाबा रे राहती निराळी राणा पारे सकाळा. माता पिता बंधू बहिणी, कोण न पवत निर्वाणी. एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचने, ते ते कोणी सोडविना सोडविना सोडविना. एक सद्गुरु वाचोनी, सद्गुरु तुका म्हणे तुला सोडविना कोणी. एका चक्रपाण वाचोनिया वाचोनिया, विठ्ठला रे विठ्ठला. प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे.
त्याच्यासाठीच महाराज कुणीच आपलं नाही हो. असणारे भेट होईल की नाही त्या दिवशी तुम्ही सुद्धा असेच म्हणचाल अभंगाच्या पहिल्या चरणात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य
माऊली आवाज
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली,
अवघी चिंता
अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारली.
संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
ए संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, आला, आला.
वा. म्हणून महाराज म्हणतात, बाबा रे महाराज, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे इतक.
अनेक दुःखे सांगो मी किती,
आणि दुःखे सांगू
किती, सकळ संसाराची स्थिती,
सकळ संसाराची स्थिती,
साहेब पाषाण फुटती,
नसाहे पाषाण फुटती,
चित्ती भरलासे,
चित्ती भरलासे,
चित्ती भरला,
चित्ती भरलासे,
सकळे संचित होते काय, कोण पुण्य लाधती पाय,
सकळे संचित होते काय, कोण पुण्य लागती पाय.
अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती, नसाय पाषाण फुटती, चित्ती भरलासे.
आणि का दुःख सांगू किती, सकळ संसाराची स्थिती,
पाषाण फुटती,
भरलासे,
मॉनिटरला आवाज दे, म्हणायला लागले.
भरलासे.
भरला
किती जरी असणार संसाराचं सांगितलं,
संपुष्टी हृदय पेटी, संतुष्ट हृदय पेटी,
संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी,
संपुष्ट हृदय पेटी, संतुष्ट हृदय पेटी,
संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय
करुणी पोटी साठवू, करुणी पोटी साठवू, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
करुणे पोटी साठवू, करुणे पोटी साठवू,
संत दर्शनी
दर्शनी
पैशाचे भाऊ बंद आहेत. सब हे पैसे के भाई, दिल का साथी नहीं रे कोई. जब लगे अपने पलों में पैसा तब लोग सलाम करें, अपना पैसा निकल गया कोई मिठा न बोले. जोपर्यंत आपल्या जवळ पैसा आहे की नाही तोपर्यंत सगळे आपले महाराज. ज्या दिवशी पैसा संपून जाईल त्या दिवशी कुणी आपला विचार करणार काडी मात्र नाही. मग आपले कुणीच नाहीत का? मग यांचा जर धरून बसण्याचा प्रयत्न केलो तर आमचं काय होईल? तुकोबाराय म्हणले यांच्यासोबत जर गुरफटून बसण्याचा प्रयत्न केला तर एकच होईल महाराज. आजा गेला पंजा मेला बाप मसना गेला, आणि देखत देखत नातू
नाथ बंधू तोही तैसा झाला, देखत देखत नाथ बंधू तोही
झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
आजा गेला बाप मसना गेला, आजा गेला पंजा मेला बाप मसना गेला. आणि देखता देखता नातू पंतू तोही तैसा झाला. देखता देखता नातू पंतू तोही तैसा
आजा मेला,
आजा मेला बाप
मसना गेला.
देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. तोही तैसा झाला. उठा जागा.
असं म्हणून कोणतर उठून उभं टाकील, आहा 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 म्हणे. पद्मनाभ लाभला नाही तर कित्येक जन्मोजन्मीचा ठेव आहे. शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे होता, तुका म्हणे होता, तुका म्हणे होता, तुका म्हणे होता, तुका म्हणे होता,
तुका म्हणे होता,
तुका म्हणे
होता.
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला. संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा पड संत दर्शन आला, संत दर्शन आला.
पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ. वाह, क्या बात.
हे पद्मनाभ आवाज बेस रा ना नाम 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 नाम. क्या बात है, वाह मौज. पद्मनाभ जोडीला पद्म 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 गर ग सर स गर ग सर स नि स ध पदव म पदव म पदव रे ग म पदव स रे ग म पदव ध ध ध रे रे ध म त रा ला ध रा रा ला पद्मनाभ ना पद्मनाभ जोडीला नाभ जोडीला नाभ जोडीला पद्मनाभ जोडीला पद्मनाभ जोडीला पद्मनाभ जोडीला जोडीला पद्मनाभ जोडीला.
पद्मनाभ जोडिला पद्मनाभ जोडिला पद्मनाभ जोडिला पद्मनाभ जोडिला पद्मनाभ जोडिला पद्मनाभ पद्मनाभ जोडिला पद्मनाभ जोडिला पद्मनाभ
सानी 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 नी धनी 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 ध सानी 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 नी धनी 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 ध धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा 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 गम धनी ध सा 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 गम धनी सा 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 सानी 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 सानी
धान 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 धान
नी धनी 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 ध
धान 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 धान
सानी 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 सानी
धान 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 धान
नी धनी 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 ध
धान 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 धान
धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा धनी सा धनी सानी ध प मग धनी सा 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 गम धनी सा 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 गम धनी सा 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 सानी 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 नी धनी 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 ध सानी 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 नी धनी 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 ध धनी सा धनी सा धनी सानी ध प धनी सा धनी सा धनी सानी ध प धनी सा धनी सा धनी सानी ध प गम धनी सा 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 गम धनी सा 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 सा